नमस्कार. पारंपरिक मान्यतेनुसार बाळाचा शारीरिक व मानसिक विकास हा गर्भातच सुरू होतो आणि याच काळात त्याचे व्यक्तिमत्व देखील विकसित होते. खूप पूर्वीपासून विज्ञानाने देखील ही गोष्ट मान्य केली आहे. रिसर्चनुसार विचार केला तर बाळाचा जास्तीत जास्त मेंदूचा विकास हा गर्भामध्येच होतो. भारतीय संस्कृतीनुसार गर्भात असल्यापासून बाळाला चांगले शिक्षण देणे गरजेचे आहे. गर्भसंस्काराचा अर्थ हाच आहे की गर्भातील बाळावर चांगले संस्कार करणे. याची सुरुवात गर्भधारणेच्या आधीपासूनच होते. गर्भसंस्कार म्हणजे फक्त आईनेच आणि गर्भावस्थेत घ्यावयाचे उपचार एवढेच मर्यादित नसून आयुर्वेदानुसार गर्भधारणेच्या पूर्वीपासून माता पिता दोघांची शारीरिक शुद्धी आणि मानसिक तयारी यासाठी आवश्यक असते. भावी माता पिता स्वस्थ असल्यास उत्तम गर्भासाठी काही उपचार व आहार यांचा सल्ला दिला जातो. याचप्रमाणे गर्भधारणेनंतर प्रत्येक महिन्यात वेगवेगळी औषधे, आहार, व्यायाम यांचे मार्गदर्शन, गर्भावस्थेतील तक्रारींचे निराकरण, सहज प्रसूती होण्यासाठी सातव्या महिन्यापासून काही विशेष उपचार आणि प्रसूतीपश्चात बाळ आणि आई या दोघांसाठी करायचे उपचार म्हणजेच काढे, तेल, गुटी इत्यादींसारखी आयुर्वेदिक औषधे या सर्वांचा समावेश आयुर्वेदिक गर्भविज्ञानामध्ये होतो. असा शास्त्रीय गर्भसंस्कार केल्यानंतर जन्मलेल्या बाळामध्ये बुद्धी, स्मृती, व्याधी प्रतिकारक क्षमता असे गुण प्रकर्षाने दिसतात. गर्भावस्थेदरम्यान बाळाला चांगल्या गोष्टी शिकवणे व सकारात्मक विचार, नैतिक मूल्य गर्भावर रुजवणे म्हणजेच गर्भसंस्कार होय. तसेच चांगल्या गोष्टींचे श्रवण, आध्यात्मिक पठण, वैदिक संस्कार, शांत वातावरण, ध्यानधारणेसारखे धार्मिक आचरण आत्मसात करणे याचासुद्धा समावेश गर्भसंस्कारांमध्ये होतो. अधिक माहितीसाठी आजच भेट द्या SHREE DATTAGURU AYURVEDIC PANCHKARM CHIKITSALAY, आयुर्वेदाचार्य डॉक्टर सुप्रिया वनगर. संपर्क seven zero five eight seven two nine seven one six, seven zero five eight seven two nine seven one six. धन्यवाद.